मित्रांनो, आज बारामतीवरून घरी येत असताना आपल्याला बारामती विमानतळ लागलं. याच ठिकाणी 28 जानेवारी 2026 रोजी संपूर्ण महाराष्ट्राला रडवणारी घटना घडली. आपल्या सर्वांचे लाडके अजितदादा यांचा दुर्दैवी विमान अपघात झाला. त्यामध्येच अजितदादा आपल्या सगळ्यांना सोडून गेले. तर तो अपघात कुठे झाला हे पाहण्यासाठी आम्ही येथे गेलो होतो. मित्रांनो, त्या ठिकाणी गेल्यानंतर अपघात किती भीषण असेल हे आपल्याला प्रत्यक्षात कळतं. विमान ज्या जागेवर पडलं होतं तेथील संपूर्ण झाडे वगैरे जळून गेली होती. विमानाचा इतका प्रचंड मोठा ब्लास्ट झाला होता की विमान ज्या बाजूला पडले होते त्याच्या विरुद्ध बाजूला 50 फूट उंच रनवे होता आणि रनवेच्या पलीकडे ग्रामपंचायत इमारत होती व दुकानं होती. तेथील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये हा इतका मोठा ब्लास्ट स्पष्ट दिसून आला आणि तिथून 50 फूट बाजूलाच एक संत्र्याची बाग होती, तर त्या बागेतली झाडे होरपळून गेली होती. आज अपघात होऊन जवळपास 17 दिवस झाले तरी आपल्या लाडक्या दादांचा अपघात कुठे झाला ते ठिकाण पाहण्यासाठी खूप लोक येतात. आम्ही पोचायच्या अगोदरच ऑलरेडी 10 ते 15 लोक त्या ठिकाणी पाहत होते आणि आम्ही तिथून निघालो त्यावेळेस पण भरपूर साऱ्या फोर व्हीलर गाड्या, टू व्हीलर गाड्या अजितदादांचा नक्की अपघात झाला कुठे हे पाहण्यासाठी बारामती विमानतळाच्या शेवटच्या टोकाला येत होत्या. मित्रांनो, तर त्या विमानतळावर मी आज स्वतःच्या डोळ्यानं विमान उतरताना पाहिलं. विमान इतकं सहजरित्या उतरतात विमानतळावर. माझ्यासमोर जवळपास 5 ते 6 शिकवू विमानं एकदम आरामात उतरली. मित्रांनो, मला वाटतं जसं रोहितदादांनी सांगितलं की जो पायलट होता त्यांनी जो आग्रह केला की मला शेवटच्या टोकालाच उतरायचे रनवेच्या, त्या आग्रहामुळेच हा अपघात झाला असावा. कारण आज मी जेवढी पण विमानं उतरताना पाहिली तेथील एक पण विमान त्या ठिकाणी उतरलं नाही. सर्व विमानांनी 29 नंबर रनवेला लँडिंग केलं.